मानोरा तालुक्यातील अनेक ठिकाणी कापसावर लाल्या रोग आल्यानं कापूस उत्पादनात कमालीची घट होण्याची शक्यता दिसत आहे. एका बॅगला दोन ते अडीच क्विंटल उतारा येत असल्यानं केलेला खर्चही वसूल होणार नसल्यानं भविष्यात संसाराचा गाडा कसा चालवायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
जवळपास सात एकराचा खर्च एकरी जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आहे. आणि आज कापसाची जर कंडिशन पाहिली तर एकरी चार ते पाच क्विंटलच्या वर तर ॲव्हरेज नाही आहे. आणि ॲव्हरेज नसूनही जे कापसाचे जे भाव आहे ते प्रायव्हेटमध्ये जर गेला आपण विचार केला तर सात हजार सात हजाराच्या आतमध्येच कापूस घेत आहे. आणि शिष्याला टाकायला गेलं तर कमीत कमी एक ते दोन दिवस नंबर लागत नाही. नंबर लागला आहे तरी जे आपलं मॉइश्चर आहे म्हणून कापूस गाडी वापस केल्या जाते. त्याच्यामुळे आपण म्हणजे यावर्षी तर शेतीचा खर्च निघणं अर्धाही निघणं अशक्यच आहे.
उत्पन्नात घट असून खर्च जास्त आला. खर्च जास्त आला ना सात हजार पाचशे रुपयात कापूस परवडत नाही. त्यातल्या त्यात कसं आहे, त्या मार्केटमध्ये नेलं शिशामध्ये मावचेर आहे याच्यात. प्रायव्हेटमध्ये नेलं तर सात हजाराच्या अंदरच घेत आहे. मग आता शेतकऱ्यांना करावं तर कसं करावं? का आत्महत्या करावं?
मग सी सी आयवाले कापूस घेत नाही का तुमचावाला?
नाही.
काय म्हणते?
ओला आहे म्हणते.
ओला आहे म्हणते. पाणी मारून येता का तुम्ही मग?
हो, पाणी मारून कसा काय नेणार आहे? कापूसाची कंडिशनच तशी आहे यावर्षी.
हो का?
हो.
मग खर्च खर्च निघेन का यावेळेस, काय वाटतं?
नाही नाही नाही, खर्च काहीच नाही नाही निघत, मुदलाच घाटा आहे.